Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यभरातील रिक्षा आणि कॅब चालकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी उद्यापासून मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. गीग कामगार मंच, विविध रिक्षा संघटना आणि चालक यांच्या पुढाकाराने हे आंदोलन होणार असून सरकारकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या संघटनांनी केला आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून रिक्षा आणि कॅब चालकांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी निवेदन, आंदोलन आणि उपोषण केली आहेत. मात्र शासनाकडून अद्याप कोणताही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे उद्या सकाळपासून हजारो चालक आझाद मैदानावर एकत्र येऊन शांततामयी मार्गाने आंदोलन छेडतील. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही आमरण उपोषणास देखील मागे हटणार नाही, असा स्पष्ट इशारा गीग कामगार मंचाचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी दिला आहे.
दादा, आपली आज पत्रकार परिषद झाली, काय विषय होता, काय सांगा?
15 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षा आणि कॅब चालकांनी आझाद मैदानला अत्यंत तीव्र आंदोलन केलं. ओला, उबेर, रॅपिडो सारख्या कंपन्या गेल्या 10 वर्षापासून कुठलंही लायसन्स नसताना बेकायदेशीररित्या या राज्यामध्ये व्यवसाय करतायत आणि त्या माध्यमातून ते एक्सप्लॉयटेशन करतायत रिक्षा चालकांचं, कॅब चालकांचं आणि त्याचबरोबर नागरिकांचं सुद्धा. माननीय परिवहन मंत्री आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की हे सगळे इलिगली ऑपरेट करतात, मला माहिती आहे, मीच रंगे हात पकडलं आहे, हे पण ते मान्य करतात. मी सोशल मीडियावर पोस्ट टाकली, हे पण ते मान्य करतात. दुर्दैवाची बाब अशी आहे की राज्याचा मंत्रालयाचा वरिष्ठ जो मंत्री आहे स्वतः जर का त्यांनी रंगेहात पकडलं तरी या कंपन्यांचा बेकायदा व्यवसाय बंद होत नाही. किती या कंपन्यांची गुंडागर्दी आहे की जे मंत्र्यांना पण जुमानत नाही. 2 FIR आहेत रॅपिडोवरती, ओला उबेरवर FIR आहेत, तरीसुद्धा या कंपन्या इलिगली ऑपरेट करतात आणि यांच्यावर कोणाचाच वचक नाही आहे. बाईक टॅक्सीला परमिशन नाही तरी बाईक टॅक्सी सुरू झालेली आहे. या सगळ्याचा निषेध आणि या व्यतिरिक्त अनेक असंख्य मुद्दे आहेत ज्यांच्यावरती आम्ही गेल्या अनेक वर्ष मागणी करतोय. ओपन रिक्षा परमिट बंद करा, कल्याणकारी मंडळ कारवाई चालू करा, कार्यान्वित करा, नुसत्याच्या घोषणा करू नका. तर या मागण्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. परिवहन मंत्र्यांनी नीट प्रतिसाद दिला नाही, तेव्हापासून संपूर्ण पुणे, मुंबई आणि नागपूरमधील कॅब्स बंद आहेत. आज दुपारी 3 नंतर रिक्षासुद्धा बंद होतील आणि तीव्र बंद तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून आझाद मैदान मुंबई येथे मी आणि माझ्या असंख्य कार्यकर्ते उपोषणाला बसणार आहेत.
दादा, आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत?
प्रमुख मागणी हीच आहे की जो रेट RTOने, रोड ट्रॅफिक ऑथॉरिटीने प्रत्येक जिल्ह्यात दिलेला आहे तोच रेट प्रत्येक रिक्षा आणि कॅब चालकाला मिळावा. या कंपन्यांना ॲग्रिगेटर लायसन्स नसल्यामुळे रेट ठरवण्याचा अधिकार नाही आहे. ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे की बाईक टॅक्सी कुठल्याही स्वरूपात आम्हाला नको आहे. आम्ही ज्या मागण्या करतोय त्या मागण्या नुसत्या आम्ही करतोय म्हणून नाही, तर सुद्धा राज्याच्या परिवहन आयुक्तांनी सुद्धा हे लिहून दिलं आहे की रेट्स फक्त चालू आहेत, ते RTOचे कंपन्यांना रेट ठरवण्याचा अधिकार नाही आहे. त्याचं एक्झिक्युशन व्हावं, आमची कुठलीही नवीन मागणी नाही आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.